भांडणं चालू असतील तर विकास होत नाही. मला असं जाणून द्यायचं, वेगळा अर्थ न घेतला तुम्ही तर पाकिस्तानची काही भूमी अधिक सुपीक आहे. बलुचिस्तानमध्ये बरीच खनिज आहेत, पण त्यांची रोज त्यांच्याकडे बॉम्ब असतात. आपला भारत देश काही बाबतीत कमी जास्त असेल पण आपण प्रगती करतोय. भांडणाने विकास होत नाही. गृहकलह फार वाईट. ग्रामीण भागात एक म्हण आहे, घरच्या कचकची सात घरचं अन्न पाणी पळतं, बरोबर. भगवा रंग जॅकेट आता रोज एकाच कलर घालून चालणार नाही ना, रोजच्या रोज रंग बदलला पाहिजे. रंग जॅकेटचा बदलला पाहिजे, मनाचे रंग बदलायचे नाहीत, विचारांचे रंग बदलायचे नाहीत.
भव्य विचारधारा सोडली का तुम्ही?
कालही भूमिका हिंदुत्वाचीच होती, आजही भूमिका हिंदुत्वाचीच आहे आणि यापुढे हिंदू भूमिका हिंदुत्वाचीच राहणार. पण हिंदुत्व म्हणणं म्हणजे इतर धर्मियांना मारून टाकणं किंवा वा त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण करणं असं नाही. माझं हिंदुत्व छत्रपती शिवरायांचं आहे, माझं हिंदुत्व प्रभू श्रीरामचंद्रांचं आहे, माझं हिंदुत्व हे सर्वांना समायोजनाचं आहे, सर्वांना घेऊन पुढे जायचं. पण म्हणून मी सबका साथ सबका विकास ही म्हण खोटी ठरवणारं वाक्य उद्गारणार नाही,
तुमचं हिंदुत्व आणि उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व एकच आहे का?
मुळीच नाही. माझं हिंदुत्व जसं असेल तर मी कोणाशी युती केली असती? सन्मान्य पत्रकार महोदयांनी प्रश्न छान विचारला आहे. सन्मान्य लोकांनी जर युती केली असेल तर त्या भगव्याला कुठेतरी काही कलर थोडाफार झाला असेल, पण आमचं तुम्ही जसं पाहाल, जे आजही भगवा झेंडा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि वाघाचा पुतळा सिंह घेतला आहे, कारण सिंह हा जंगलाचा राजा असतो माझ्या माहितीप्रमाणे.
तुमचा पक्ष नवीन आहे, तुम्हाला घेतलं पाहिजे.
मग भाजपचं आणि तुमचं हिंदुत्व सारखं आहे का?
मुळीच नाही. आम्हाला मी सांगितलंय, महाविकास आघाडी पण नको, महायुती पण नको.
मग तुमचं हिंदुत्व आहे कसलं नक्की?
मुद्दा असा आहे, हिंदुत्व कसं आहे? हिंदुत्व हे विकासाचं आहे, हिंदुत्व हे भगव्या रंगाचं आहे. आता त्याचा अधिकचं काय आहे हे तुम्हाला मला वाटतं बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, तुम्हाला कृतीतून सिद्ध करून दाखवू. एकच प्रश्न फिरून विचारला नाही, त्याची काय उत्तर तशी मिळणार नाहीत, कृतीतून सिद्ध करून दाखवू तुम्हाला आम्ही.
तुम्ही कुठतरी सेक्युलर झालात किंवा त्याची विचारधारणा आहे का तुमची?
तुमची सेक्युलरपणाची व्याख्या मला कळेल नाही. ह्या देशामध्ये सेक्युलरवाद हा प्रचंड शब्द बोथट झालेला आहे. सेक्युलर शब्दाचं स स सगळं बुरसटलं आहे. प्रश्न सेक्युलरवादाचा नाही, प्रश्न आहे मी जसा आहे जेथे आहे तसा राहील आणि माझ्यावर सगळ्यांबरोबर घेऊन जाईल. मी
आंबेगावमध्ये आंबेगावमध्ये तुम्ही स्वतः लढणार आहात का? आणि आंबेगावचे नेते दिलीप वळसे पाटील बलाढ्य नेते आहेत, त्यांचा हा मतदारसंघ आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीनं त्यांच्या विरोधात लढणार आहात?
आंबेगावमध्ये मी बलाढ्यपणाची एक व्याख्या असते. आपण इथे बसलोय, कोणाचं वजन पन्नास किलो आहे, कोणाचं सत्तर किलो आहे, कोणाचं दहा चाळीस किलो आहे. हा टेबल आहे, हा माईक आहे. जमिनीपासून जर एक इंच वर उचलला, तुमचा कॅमेरा आहे की तो हलणार आहे. जमिनीपासून एक इंच उचलली वर उचललेली कोणती गोष्ट हलते, मग तिथे मी का असे ना, ज्या ज्या वेळेस तुम्ही तुमच्या उद्देशापासून वर उचलले गेले तेव्हा तुम्ही हललेत, त्यात मी सुद्धा आलो. मी ईश्वराला प्रार्थना करतो की माझ्या विचारांपासून मी एक इंचही वर उचलून गेले पाहिजे, माझे पाय जमिनीत रोवून राहिले पाहिजेत. आणि राहिला प्रश्न लढण्याचा, हे पहा, मला फक्त अर्जुनाप्रमाणे पक्षाचा डोळा दिसतोय, मला लक्षभेद करायचा आहे. समोर कोण आहे मी कशाला बोलू?
घरचं भा घरची भाकरी खाऊन लोकांबद्दल का बोलावं मी? मी काय करेन हे मी सांगितलं पाहिजे. समोर कोणी का असे ना, मला जिंकायचंय एवढं एकच ब्रीदवाक्य मला माहिती, I have to win and I must win, that's all.
तुम्ही स्वतः उभे राहून लढणार आहात का आंबेगाव विधानसभा?
चित्र स्पष्टच झालंय. आमच्या केंद्र निवडणूक समितीने निर्णय घेतलाय मुंबईमध्ये कालच की साहेब तुम्हाला लढायचंय, आणि बस माझी माणसं लढायचं बोलल्यावर ठीक आहे लढायचे, तुम्ही आमचे पत्रकार आहात, कोणाच्या मनात काय कुंगर आहे कोण जाणे. पण आंबेगावमधून दीपकराव दत्ताराम घोलप पाटील हेच हिंदुस्थान जनसेवा पक्षाचे उमेदवार आहेत आणि हे जिंकाच्या भूमिकेत आहेत.
तुम्ही ज्या पद्धतीने मगाशी बोललात की आंबेगावचा विकास झाला नाही, रस्त्याचा प्रश्न घेतला असेल तुम्ही, कलमोडीचा प्रश्न घेतला असेल तुम्ही, इतरही प्रश्न घेतले, मग आंबेगावचा विकास झाला नाही असं म्हणायचं की तुम्हाला थेट तुम्ही आताचे स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्यावर निशाणा साधताय का याच्यावरती?
सन्मान्य पत्रकार महोदयांना मी एक न गोष्ट नम्रपणे नमूद करतो, अपुऱ्या ताटामुठाची सवय नसावी, आपण सगळे पोटभराची होतो आणि मग जर मला वाढप्याचं काम दिले तर मी माझ्या पंक्तीवर अन्याय का करावा? ज्यांनी वर्गणी काढून एक प्रकारे दा योगदान देऊन, वर्गणी म्हणजे योगदान देऊन सगळं तांदूळ आणले, जेवण बनवले, सगळं केले, कोणी पाणी वाहिले, काय केले, त्यांना वाढणं माझं कर्तव्य वाढप्या म्हणून. मी का वाढलं नाही? आणि तो वाढप्या मला व्हायचा आहे. मला चौकीदार व्हायचं नाही आणि मामलेदार व्हायचं नाही, मला वाढप्या बनायचं की जे ज्यांचं आहे त्यांना दिलं पाहिजे. आई कधी असं करत नाही, ज्याला भाकरी त्याला भाकरी देते, ज्याला आमटी पाहिजे त्याला आमटी देते, ज्याला पाणी पाहिजे त्याला पाणी देते. नाही नाही तू आज पाणी प्यायचं नाही, तुम्हाला विरोधी मतदान केलं आहे, हे हे चालणार नाही. राजधर्म कशाला म्हणतात? मला वाटतं अटलजींनी एक उत्कृष्ट सांगितलं होतं स मोदीजींना निवडणुकीमध्ये गुजरातच्या, राजधर्म का पालन कीजिए, राजधर्म त्या खुर्चीवर बसल्या माणसाने त्या खुर्चीवर न्याय दिला पाहिजे. आणि ह्या देशामध्ये खुर्च्या आहेत हो, पण न्याय देणारे कमी आहेत. म्हणजे माझं भागलं की संपलं.
वळसे पाटील न्याय द्यायला कमी पडलेत का?
हे बघा, न्याय द्यायला कमी पडलेत म्हणून तर आम्ही उभे आहोत. आता कोण पडले काय पडले, मला असं वाटतं मला नाव घेण्यात कोणाचा मूड नाही आहे, माझी इच्छा नाही आहे.
वळसे पाटलांनी केलेला विकास तुम्हाला मान्य नाही का? एकंदर तुम्ही असंच बोलताय.
मी मतदारसंघातल्या विकासाबद्दल बोलतो, आता कोणी नाही केला नाही का तुम्हाला माहिती आहे?
आता बोलले तुम्ही आधी.
मी तेच सांगतो तुम्हाला. मी चला मी तुम्हाला दाखवतो काही मान्यवरांच्या गावातले खड्डे नाही निघाले तर मी निवडणूक लढणार नाही. खड्डे मला सांगा, किमान मी बसलोय, माझ्या इथे जर काही पडलं तर मी झटकणार ना पहिल्यांदा. का झटकणार आहे? मी तर स्वच्छ पाहिजे. मी माझा विकास केला पाहिजे, माझ्या गावाचा विकास विकास केला पाहिजे, मग इतरांचा विकास होणार. सांगायचा उद्देश काय, आधी केले मग सांगितले, या उक्तीप्रमाणे वागलं पाहिजे.
म्हणजेच वळसे पाटलांनी आंबेगाव शिरूर विधानसभेचा विकास केला नाही असं तुम्हाला थेट म्हणायचं आहे का?
मी काय म्हणतोय, माझी भूमिका मी पूर्णपणे पार पाडलेली नाही. गोष्ट जर शंभर रुपयाची वस्तू आहे, तुम्ही एस टी कंडक्टरकडे शंभर रुपयाचं तिकीट मागितलं, तुमच्याकडे नव्याण्णव रुपयाचं एस टी कंडक्टर तुम्हाला खाली उतरवतो, याचा अर्थ तोच झाला. तुम्हाला वदवून घ्यायचं आहे की काय करायचं आहे हे ठरवा पहिल्यांदा.
ते
दिलीप दिलीप वळसे पाटील, देवदत्त निकम, प्रभाकर बांगर आणि तुम्ही घोलप.
घोलप पाटील चुकता तुम्ही.
म्हणजे तुमची
नाही, तुम्ही करेक्ट करा पहिल्यांदा, कारण नाव ई व्ही एम मशीनचं दीपक दत्ताराम घोलप पाटील असं येणार आहे.
जे काय असेल ते,
नाही नाही, प्लीज करेक्ट करा, कारण काय होईल त्याचा परिणाम माझ्या मतदानावर परिणाम होईल.
चला मी माझा शब्द मागे घेतो, घोलप पाटील.
प्लीज धन हां
आता चौथ्या उमेदवाराची भर पडली. आंबेगाव तालुक्यासाठी तुमचं योगदान काय?
हां, हे खरं आहे. आता योगदान जो जेव्हा तुम्हाला दाखवलं जेव्हा माझा कार्य अहवाल येईल. आता जे जुने मा पत्रकार आहे, आपला आज पहिलाच परिचय आहे महोदय, माझ्या नशीब भाग्यवान समजतो मी, परंतु नाही नाही मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला योगदानाबद्दल मी आज माहिती देणार नाही, पण माझं योगदान तुम्हाला मी कार्यावरची पहिली प्रत देवाला ठेवणार आहे आणि दुसरी प्रत तुम्हाला पाठवेल.
प्रश्न जुना नव्याचा नाही, योगदान काय असेल ते सांगा.
ती प्रत अधिक स्वच्छ आणि स्पष्ट असेल, वाणिज्यांना अधिक व्यवस्थित समजेल.
थोडक्यात सांगा.
नाही, आदिवासी भागात लोकांना केलेली व्यक्तिगत मदत, आदिवासी भागात लोकांना काही मिळवून दिलेल्या योजना, लोकांना घरकुलांसाठी केलेली मदत. आता एक उदाहरण सांगतो, शिरूर भागातलं एक गाव आहे, वडनेर म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये पूल नव्हता, पारनेर आणि शिरूर जोडणारा. त्या पुलासाठी मी धावपळ केली, खूप धावपळ केली आणि त्या बऱ्यापैकी आता पत्र माझं नसेल, कारण मी काय आमदार नाही पत्र द्यायला, पण जी धावपळ केली मंत्रालयामध्ये, तो मंत्रालय पगडा माझा वापरला, तो प्रशासनाचा पगडा माझा आहे तो वापरला, स्नेहसंबंध वापरले, पण नाही, शेवटी आज तिथे कोण लग्न कोणाच्या त्याच्यात नावी झालं ते असं. नंबर दोन, वरच्या भागामध्ये कळमजाई जलसिंचन योजना आहे, माझ्याकडे फोटो दाखवायला ते, पण आज दाखवणार नाही. कळमजाई सिंचन योजना मंजूर केली धावून आम्ही, तेवीस लोकांना बोलवलं गेलं, त्यापैकी दोन तरुण होते, एक निलेश साबळे आणि किरण गबाले, एक वकील आणि इंजिनियर. तेवीसपैकी तेवीस जण उभे होते, बसले होते, त्यांना सांगितलं गेलं हे होणार नाही. एकवीस जणांनी मान्य केलं, हो नाही होणार. दोन तरुण म्हणाले होणार. त्यांनी पाणी परीक्षा घेतली, मी गेलो, हजर राहिलो. विजयबापू शिवतारे त्यास मंत्री राज्यमंत्री होते जलसंपदा खात्याचे, ती योजना आम्ही मंजूर केली. आज त्यांचा निधी मिळणं फक्त बाकी आहे. अरे म्हणजे आम्ही सगळं करायचं, मग शेवटी बॅनर फ्लेक्स लावायला मिळणार, हे असं चाललं आहे.
म्हणजे व्यक्तिगत लाभाच्या तुम्ही योजना आंबेगाव तालुक्यातील जनतेला मिळवून दिल्या.
हो, त्या दोन योजना ज्या आहेत त्या सामूहिक लाभाच्या आहेत.
डिंबा धरणाचं पाणी पळवलं जात आहे म्हणून मी शरद पवारांच्या सोबत राहिलो, शरद पवारांचे पुतणे हे पाणी पळवत आहेत अशा प्रकारचा आरोप होतोय. कोणाचं म्हणणं खरं?
बघा, डिंब्याचं पाणी तर आमच्या धरणग्रस्तांमुळेच आहे, हे पहिलं खरं. आणि दुसरं म्हणजे पाणी कृष्णा खोऱ्याचं एक कृष्णा खोऱ्याचा एक असा निष्क निष्कर्ष होता की विशिष्ट कालावधीपर्यंत तुम्ही पाणी अडवा, त्यानंतर वाहून जाणारं पाणी तुमचं नाही आहे. आम्ही पाच एकर ऊस लावतो, पण त्यावेळेस जागृती करायला पाहिजे होती तत्कालीन नेत्यांनी, ती केली नाही. पाच एकर ऊस असेल तर दहा एकर ऊस दाखवा तुम्ही आणि तेवढं तुमच्याकडे पाणी सामावून घ्या, पण हे त्यांनी केलं नाही. आणि मग आता तो यक्ष प्रश्न उभा राहिला आहे. पण तो यक्ष प्रश्न सोडवायचा कसा त्याचं गुपित मी आज तुमच्यासमोर मांडणार नाही, कारण तो माझा यू एस पी आहे, युनिक सेलिंग पॉईंट आहे माझा, तो मी बोलणार नाही. पण आंबेगावच्या हक्काचं, आंबेगाव शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघाच्या हक्काचं एकही थेंब पाणी वाया जाणार नाही. आमचं भागू द्या, आम्हाला ताकदवर बनवू द्या, मग आम्ही तुम्हाला मदत करू. जर उचलणारच जर अशक्त असेल तर उचलणार कसा समोरच्या माणसाला?
आम्ही देऊ ना, आम्ही दाते आहोत. धर्माला देऊ ना, आम्ही धर्मांगू दिलं नसतं, आम्ही शब्दाने बोललो नाही. आम्ही देतोय पाणी तुम्हाला, पाण्यासारखं जीवन जीवन म्हणतात त्याला, जीवनदान आहे, देतो आम्ही तुम्हाला, पण आमचं तर भागू द्या.
एवढं सोपं आहे का? लोकांना ते पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलावे लागतात आणि तुम्ही तर स्वतंत्र पक्ष काढून याच्यावर ठामपणे कसं सांगू शकता?
पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलावे लागतात हे तर मिश्किल वाक्य झालं किंवा एखाद्या चित्रपटातला टाळ्या घालणारं वाक्य झालं. पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलावे लागत नाहीत. पाणी वाचवण्यासाठी माणसाने स्थिर उभं राहून त्याच्यावर ठोस भूमिका घ्यायची असते आणि त्याची अंमलबजावणी करायची असते. पक्ष बदलावे लागत नाहीत पाणी वाचवण्यासाठी. आणि कोणी म्हणत असेल की पाणी वाचवण्यासाठी पक्ष बदलला तरी अत्यंत गुळगुळीत आणि मुळमुळीत वाक्य आहे. आणि काही असंही म्हणत असतील उद्या, नाही नाही आम्ही तिकडे गेलो इकडे गेलो, नाही नाही आम्हाला मूळ भूमिका होती, तर तेही नाही, तेही चुकीचं आहे. सन्माननीय वाणीजींना मला काय म्हणतात अर्थबोध झालेला आहे.
याच्यातून मला तुम्हाला असं विचारायचं आहे का, या तुम्ही आधी सांगितलं का तुमचे व्यवसाय, तुमचे नक्की व्यवसाय काय?
माझे व्यवसाय हे कन्स्ट्रक्शनशी सोबत काही व्यवसाय आहेत, काही बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय आहे. आता बऱ्याच गोष्टी आहेत ती मी स्टेप बाय स्टेप सांगा. आज तुम्हाला प्रायमरी फेसी प्रायमा फेसी एवढंच सांगितलं फक्त.
तुम्ही मागाशी म्हटले की आंबेगावचा जो विकास आहे तो बारामतीसारखा झाला नाही, मग कसा विकास होणं अपेक्षित होता आंबेगावमध्ये?
आंबेगावचा विकास खरंच बारामतीसारखा होणं अपेक्षित होतं, कारण नेहमी तुम्ही पाहिलं वर्तमानपत्र पाहिलं असेल की सन्माननीय शरद पवार साहेबांचे ब्ल्यू आयड बॉय आपल्या मान्यवर मंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना म्हणायचे ब्ल्यू आयड बॉय म्हणायचे. ही राजकारणातली संकल्पना आहे ब्ल्यू आयड बॉय म्हणजे अतिशय जवळचा. पण त्यावेळेस त्यांचे शिष्य असताना सुद्धा जे व्हायला पाहिजे होते ज्या वेगाने ते झालं नाही. आज आपण बारामती स्टँड बघतो, एस टी स्टँड पाहा तुम्ही किती एअरपोर्टला उतरसारखं वाटतं. आमचा मनसर स्टँड बघा तुम्ही, घोडेगाव स्टँड बघा तुम्ही, काही नाही. म्हणजे हे नाही आहे हे मला म्हणायचं.
बा बारा
मला व्यक्तिगत कोणावर मी तुम्हाला नमन करतो, राजकारणात बुद्धिजीवी तोच असतो जो व्यक्तिगत आरोप करत नाही. मला कोणावरही मंत्री महोदय असतील, इतर विरोधी पक्षातले असतील, माझे उमेद स माझे स्पर्धक असतील, मी तुम्हालाही वधणार नाही आणि कधीही तुम्ही वधून घेऊ शकता. मी कोणाबद्दल व्यक्तिगत आक्षेप घेणार नाही. माणूस आणि मी चांगलाच असतो, परिस्थिती बदलवते.
आंबेगावचा विकास बारामतीसारखा झाला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, तुमचं तसं ध्येय आहे. पण आंबे बारामतीचा काही भाग अजूनही दुष्काळग्रस्त आहे, तिथं पाण्याची फार मोठी टंचाई आहे.
मी वाक्य माझं अजून ॲडिशन करतो, सन्मान्य पत्रिकेमध्ये संवाद पत्रकारांचा म्हणून, बारामतीपेक्षा एक इंच सरस विकास झाला पाहिजे आंबेगावचा. आपला आंबेगाव जिओग्राफिकली सुद्धा विकास होण्यासारखा आहे, सगळ्या हिस्टॉरिकली वेगळे, परंतु काही परंतु सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे त्याच्यामध्ये की हे सगळं करताना मतदार किंवा आपला जो समाज आहे हा केंद्रबिंदू म्हणून विकास झाला पाहिजे. विकास म्हणजे सगळ्यांना उठवणं असं नाही, असा त्याचा अर्थ आपल्याला आपल्याला अभिप्रेत नाही.
Thank you.
Gholap Patil यांच्या पक्षाचं राज्यासाठी विजन काय आणि आंबेगाव तालुक्यासाठी उमेदवार म्हणून घोलप पाटील यांचं विजन काय?
राज्यासाठीचं विजन आमचं आहे ते रिव्हिजन आम्ही याच्यात मांडलेलं आहे, पण आता ते तुम्हाला नंतर देईन मी, आज नव्हे. बऱ्याच कृषी धोरण वगैरे आहे, स्वामीनाथांचा आयोग अंमलात आणायचा आहे आम्हाला, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण मतदारसंघाबद्दल जर माझ्या म्हणाल तर माझ्या औपेच्या खोऱ्यापासून भीमाशंकरच्या मंदिरापासून ते बाबुळसर शेवटच्या बूथपर्यंत, आता तीनशे एक्केचाळीस बूथ झाले, प्रत्येक बूथ हा केंद्रीकृत मानून, केंद्रस्थानी मानून मानून त्याचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे. गावापेक्षा पण आम्ही बूथपर्यंत जातो. काय काय स्थानिकांच्या काय काय अडचणी आहेत. एका जाळीत पन्नास घरं आहेत, पन्नास घरांच्या पन्नास समस्या आहेत. समोर जायची समस्या एक असू शकते, पाणी येत नाही, प्रत्येकाची कोणाची भिंत कोसळली, कोणाचं काय, कोणाची पत्रे घालतायत, वेगवेगळ्या समस्या असतात. आपण स्थानिक मुद्द्यांवर बोलतोय. प्लीज.
तुमचा पक्ष प्रादेशिक का राष्ट्रीय?
सध्या आमचा पक्ष प्रादेशिकच आहे. राष्ट्रीय पक्ष व्हायचे काही निकष असतात, ते आम्ही पुढच्या पाच वर्षात पूर्ण करू, त्याला वेळ जातो.
पक्षाचा तालुका अध्यक्ष कोण आहे?
अजून त्याची रचना आम्ही बनवलेली आहे, कालच बनवलेली आहे, पण ती आम्ही आज अनाऊन्स करणार नाही आहे, कारण आमची एक स्थानिक पातळीवरची विधानसभेची मिटिंग थोडं बाकी आहे. त्याच्यावर उहापोह करायचा आणि मग त्याच्यावर आम्ही व्यक्त होणार आहोत.
ओके.
धन्यवाद. आभारी.